उमरगा शहरातील बालाजीनगरमधील श्रीराम मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे रामनवमी निमित्त श्रीराम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. राम मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. श्रीराम मंदिरात विशेष सजावट करण्यात आली होती. आकर्षक रांगोळी, फुलांचे सुशोभीकरणाने सजावट करण्यात आली. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई व हनुमान यांच्या मूर्तींना आकर्षक असा पेहराव करण्यात आला होता. मूर्तींचे मनमोहक स्वरूपाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली. यावेळी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आल्याने रक्तदात्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी तालुक्य, माजी सभापती अभय तालुक्य यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन शिवाजीदादा चालुक्य मित्रमंडळ व श्रीराम मंदिर समिती व जानकी ग्रुपच्या वतीने करण्यात आले. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.